कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा रद्द करा अशी मागणी करत हजारो शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला ट्रॅक्टर मोर्चा.
बंधारा रद्द झाला पाहिजे, परंतु ह्यासाठी तुमच्या जिल्ह्यातलं, तुमच्या विधानसभेतलं पाणी तुम्ही कसं अडवणार, त्याला कसं थांबवणार याचं सुद्धा नियोजन होणं महत्वाचं आहे. जर आपण तलाव केले नाहीत, आपल्या नदीवर बंधारे बांधले नाहीत तर हे पाणी तर खाली जाणारच. याचं नियोजन आजपर्यंत झालं असतं तर हे पाणी खरबी बंधाऱ्यात झाला नसता. म्हणून सगळ्यात महत्वाचं जर असेल तर नवीन तलाव या ठिकाणी घेणं आणि उच्च पातळीचे बंधारे या कयाधू नदीवर घेणं हे महत्वाचं आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
हिंगोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या कयाधू नदीवर खरबी गावालगत बंधारा बांधून बोगद्याद्वारे या नदीचं पाणी नांदेड जिल्ह्यासाठी नेलं जाणार असून यासाठी सुमारे 995 कोटी रुपयाची निविदा देखील ऊर्ध्ववर पैनगंगा प्रकल्प कार्यालयानं प्रसिद्ध केली आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यातील पाणी इतर जिल्ह्यामध्ये वळवलं जात असल्यानं सर्वपक्षीय मित्रांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. शासनानं सदर निविदा रद्द करावी नसता यापेक्षा मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा हिंगोली जिल्हा सिंचन संघर्ष समितीच्या वतीनं देण्यात आला आहे.
की आम्ही नदी जोड प्रकरणात म्हणे ते विदर्भातलं सुद्धा पाणी आम्ही वाशिमला आणणार, वाशिमवरून पैनगंगेत सोडणार. मग मला सांगा, हे 1000 कोटी तुम्ही काहाला खर्च करायले? अरे कडूच्या एवढे तुम्हाला खर्च करायचे तर आमचे रान गेले, द्या ना आम्हाला. गाडी चालवली, एक नव्हे दोन नव्हे नाही, 1000 कोटी रुपये हे केवळ या तुमच्या इथल्या खरबी बंधाऱ्यावर खर्च व्हायला लागले आणि उरलेले पैसे 102 mm क्यूब खाली तुमचा जो तुमच्या बाबळी बंधारा आहे त्या बांबळी धरणावरून तिथं एक धरण बांधायचं आणि उरलेलं पाणी जे पैनगंगेत कयाधूचं जातं ते अडवायचं आणि तेही इसापूर धरणात सोडायचं. इसापूर धरणाची उंची वाढवायची. अरे भाडीच्या एवढं तुम्हाला पाणी पाहिजे तर तुम्ही तुमच्या इकडे अडवा आणि जिरवा ना, किती जिरवायचं ते आमच्या हिश्श्याचं पाणी आहे. आमचा जिल्हा आमचं पाणी, आमचा जिल्हा आमचा जिल्हा आमचं पाणी. आणि मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं शासनाला इशारा देतो, हे खरबी बंधारा त्याची निविदा जर रद्द नाही केली तर आमचा बळी गेला तर.
NTV news Marathi, Hingoli.